टाळ्यांनी स्वागत करावं. महंत जानकीनाथ महाराज यांची उपस्थिती, ज्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महंतांची भूमी आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाडासी कलस. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज रायगड नगरीमध्ये स्वराज्याची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी आणि रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आज तळवडे बुद्रुकमध्ये महंत जानकीनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते शिवस्मारकाचा उद्घाटन सोहळा इथे पार पाडण्यात आला आणि महंतांचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने इथे संपन्न होतोय. तदनंतर या मंचावरती उपस्थित ॲडव्होकेट रंजनाताई धुळे यांचा सत्कार संपन्न होईल. दर्शनाताई हजारे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण ॲडव्होकेट रंजनाताई धुळे यांना सन्मानित करावं. ॲडव्होकेट रंजनाताई धुळे यांचा सन्मान मुख्य मंचावरती संपन्न होतोय. खूप खूप धन्यवाद ताई, तुमची उपस्थिती आम्हाला इथे लाभली. सानित सानिकाताई झोमटे यांना विनंती की आपण मंचावरती यावं. सानिकाताई झोमटे यांना विनंती आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. तदनंतर ग्रामस्थांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण आत्मारामजी गोडविंदे साहेब मंचावरती उपस्थित आहेत, आपण त्यांचा सत्कार करावा. महेशजी बाबरे यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण आत्मारामजी गोडविंदे साहेबांना सन्मानित करावं. चला लवकरात लवकर ग्रामस्थांना विनंती आहे, कारण यानंतर शिवव्याख्यान देखील आहेत, मान्यवरांचं देखील भाषण होतील. महेशजी बाबरे यांचा सन्मान आत्मारामजी महेशजी बाबरे यांच्या शुभ हस्ते आत्मारामजी गोडविंदे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. दीपकजी काळन साहेब मंचावरती उपस्थित आहेत, खूप खूप धन्यवाद आत्मारामजी गोडविंदे साहेब. अण्णा बाबरे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण दीपकजी काळन यांना सन्मानित करावं. दीपक काळन साहेबांचा सत्कार येथे संपन्न होतोय अण्णा बाबरे यांच्या शुभ हस्ते. सुभाषजी काळन साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सुभाषजी नारायण काळन साहेब. अशोक बाबरे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण सुभाषजी नारायण काळन यांना सन्मानित करावं.
अशोक बाबरे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण सुभाषजी काळन साहेबांचा सत्कार करावा. दर्शनाताई यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण सानिकाताई यांना सन्मानित करावं. सन्माननीय सुनीलजी गोडविंदे साहेब मंचावरती उपस्थित आहेत. वामनजी विरले यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण सुनीलजी गोडविंदे साहेबांचा सत्कार करावा. वामनजी विरले यांना विनंती आहे सुनीलजी गोडविंदे साहेबांचा आपण सत्कार करावा. दत्ता कोळंबे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो चेतन धुळे यांना की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करावं. चेतन धुळे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण दत्ताजी कोळंबे यांना सन्मानित करायचं आहे. राजेश हजारे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण दीपकजी सोनावले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण दीपकजी सोनावले साहेबांना सन्मानित करावं. दीपकजी सोनावले साहेबांचा सत्कार इथे संपन्न होतोय.
सन्माननीय दुर्वाजी बोरी साहेब मंचावरती उपस्थित आहेत. कुंदन विरले यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण दुर्वाजी बोरी साहेबांना सन्मानित करावं. कैलास विरले यांना विनंती मंचावरती उपस्थित परशुराम भोईर यांना आपण सन्मानित करावं. महंतांच्या समवेत जे उपस्थित आहेत परशुरामजी भोईर यांचा आपण सत्कार करावा. संध्याताई हजारे यांना विनंती आहे की मंचावरती उपस्थित दिव्याताई मोरे यांना आपण सन्मानित करायचं आहे. पाहुण्यांचा सत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा आज तळवडे बुद्रुकमध्ये पाहुण्यांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आणि पाहुण्यांचा सत्कार इथे संपन्न होतोय. निलेश विरले यांना विनंती आहे दिव्याताईंचा सत्कार इथे संपन्न होईल. निलेशजी विरले यांना विनंती आहे मंचावरती उपस्थित रोहिदासजी माळी यांना आपण सन्मानित करावं. निलेश विरले यांना विनंती आहे की रोहिदासजी माळी यांना आपण सन्मानित करायचं आहे. दिव्याताईंचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सुधीर काळन यांना विनंती आहे की मंचावरती उपस्थित मधुकरजी सुधीर कहारे यांना विनंती आहे की आपल्या मंचावरती उपस्थित मधुकरजी काळन यांना आपण सन्मानित करायचं आहे. मधुकरजी विरले साहेब यांचा सत्कार इथे संपन्न होईल. सुधीर कहारे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करावा. मधुकरजी विरले साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. सुधीर कहारे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण हा सत्कार करावा.
मधुकरजी वेहेले मधुकरजी वेहेले यांचा सत्कार इथे संपन्न होईल सुधीर सुधीर कार यांच्या शुभ हस्ते. हरिभक्त परायण मधुकरजी वेहेले महाराज यांचा सत्कार इथे संपन्न होतोय. भास्कर हजारे यांना विनंती की रवींद्रजी डायरे मंचावरती उपस्थित आहेत, आपण त्यांना सन्मानित करावं. संदीपजी मसने मंचावरती उपस्थित आहेत. सोपान सोपानजी खाडे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण संदीप मसने साहेबांचा सत्कार करावा. नारायणजी बाबरे मंचावरती उपस्थित आहेत. दिनेश खाडे यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण नारायणजी बाबरे यांना सन्मानित करावं. चला लवकरात लवकर ग्रामस्थांना विनंती आपण मंचावरती या. नरेंद्र डायरे महेंद्र बाबरे यांना विनंती की आपण नरेंद्र डायरे साहेबांना सन्मानित करावं. पाहुण्यांना देखील विनंती आपण मुख्य मंचाच्या समोर लवकरात लवकर या, कारण हा कार्यक्रम झाल्यानंतर शिवव्याख्यान होणार आहे. सन्माननीय ठाकूर गुरुजी या मंचावरती उपस्थित आहेत. मनोजजी हजारे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करावं. मनोजजी हजारे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण ठाकूर गुरुजी यांना सन्मानित करायचं. नरेश डायरे साहेबांचा देखील सत्कार इथे संपन्न होईल. सचिन विरले यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण हा सत्कार करावा. नरेश डायरे साहेबांचा सत्कार सचिन विरले यांच्या शुभ हस्ते होईल.
सर्व पाहुण्यांचा सत्कार इथे संपन्न होतोय. अनावधानाने कोणत्या व्यक्तीचा सत्कार किंवा नाव घ्यायचं राहिलं असेल तर मनापासून आम्ही ग्रामस्थांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. हा दीपकजी मोरे साहेबांना देखील सन्मानित करण्यात येईल आणि पोलीस पाटील साहेब नरेशजी शेळके यांना देखील आपण सन्मानित करणार आहोत. समाधान जोशी यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण दीपकजी मोरे दीपक मोरे साहेबांचा सत्कार इथे संपन्न होईल. पोलीस पाटील नरेशजी शेळके साहेबांचा देखील सत्कार इथे संपन्न होईल. सदानंद खाडे यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण नरेशजी शेळके साहेबांचा सत्कार करावा. माजी सरपंच अरुणजी विरले साहेब देखील मंचावरती उपस्थित आहेत, त्यांना त्यांना देखील सन्मानित करण्यात येईल. सुदामजी विरले यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण आज सत्कार करावा. सुदाम विरले साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण माजी सरपंच अरुणजी विरले साहेबांना सन्मानित करायचं. नारायणजी विरले साहेबांचा सत्कार सुदामजी विरले साहेब करतील. दत्ता विरले यांना विनंती आहे, पत्रकार अजयजी गायकवाड यांना आपण सन्मानित करावं. या अजयजी, आपला सत्कार येथे संपन्न होईल. खूप खूप धन्यवाद, तुमची उपस्थिती आम्हाला लाभली. हा संपूर्ण कार्यक्रम तुम्ही कव्हर करताय. पत्रकार अजयजी गायकवाड यांचा सन्मान दत्ता विरले साहेबांच्या शुभ हस्ते करण्यात येईल.
एक महत्त्वाचा सत्कार आता आपण या मंचावरती करणार आहोत. हा सत्कार आपण खास थोडा उशिराने ठेवला. हा सत्कार अतिशय महत्त्वाचा आहे, कारण इतिहास लोकांसमोर मांडणं माहिती असल्याशिवाय आपल्याला काहीच कळत नाही. कानावरती शब्दच पडले नाही आई किंवा बाबा तर मुलगा बोलेल तरी कसा. तर त्याच युक्तीतून मलाच वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला नाही तर तो पुढे तसाच अविरतपणे चालू राहणार देखील नाही, त्याची माहिती देखील पोहोचली जाणार नाही. आज आपल्याला शिवव्याख्याते म्हणून लाभलेत सन्माननीय अविनाशजी सीताबाई रामचंद्र भोईर, कुरुंगचे आहेत ते. मी विनंती करतोय मिलिंदजी विरले यांना की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय अविनाशजी रामचंद्र भोईर यांना आपण सन्मानित करावं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या शुभ व्याख्याते खास कुरुंगहून या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांचा सत्कार मिलिंदजी विरले साहेबांच्या शुभ हस्ते या मुख्य मंचावरती करण्यात येईल. अविनाशजी रामचंद्र भोईर अर्थातच आजचे आपले शिवव्याख्याते यांचा सत्कार या मंचावरती संपन्न होतोय. धन्यवाद. सन्माननीय जानुबुवा विरले यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते नुकताच ज्याने शिवगर्जना केली अर्थातच आदित्य याला विनंती आहे की आपण मंचावरती या, आपल्याला देखील इथे सन्मानित करण्यात येईल. आदित्य आपण मंचावरती या. आदित्यचा सत्कार या मंचावरती संपन्न होतोय. जानुबुवा विरले यांच्या शुभ हस्ते आदित्यचा सत्कार या मंचावरती करण्यात येत आहे. युवकांसाठी प्रेरणादायी हे दोन्ही व्यक्तिमत्व अर्थातच आजचे महंत शिवव्याख्याते आणि आदित्य देखील. सर्वांचे मनापासून आभार. सर्वांचा सत्कार इथे संपन्न झालाय. अनावधानाने कोणाचं राहिलं असेल तर पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी विनंती करतोय मिलिंदजी विरले यांना की आपण प्रास्ताविक सादर करावं.
जय शिवराय. प्रास्ताविक सादर करण्यापूर्वी मी ज्यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते समीरजी सोमणे यांचा सत्कार या शिवस्मारक समितीच्या वतीने करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा. काय? ठीक आहे. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आज माझ्या तळवडे गावात.